नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या अथक परिश्रम व पुढाकाराने स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला चालू आर्थिक वर्षात दोन कोटी चौदा लाख एकवीस हजार नऊशे शेहेचाळीस रुपये इतका निव्वळ नफा झाला असून तळागाळातील लोकांपर्यंत आर्थिक सेवा करत आजवर जनमाणसांच्या मनामनामध्ये या संस्थेने आदर निर्माण केला आहे. त्यामुळेच ही संस्था जिल्ह्यात सहकार क्षेत्रातील एक आदर्श संस्था आहे, असे मत बेळगाव जिल्हा पंचायतीचे माजी उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी मांडले. ते विद्यासागर शिक्षण संस्थेच्या प्रांगणात आयोजित संस्थेच्या पंचविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योगपती शिवाजी माळीसर हे होते. संस्थापक चेअरमन व माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या पुढाकाराने ग्रामीण भागासह सीमा भागातील शेतकरी, सामान्य जनतेला कमी व्याजात दीर्घ मुदतीसाठी आर्थिक सहाय्यता करून त्यांची प्रगती करण्याबरोबर नोकरदार, व्यावसायिक यांच्यासह अन्य जणांच्या ठेवीला एक विश्वसनीय संस्था लाभावी यासाठी बोरगावसारख्या ग्रामीण भागात श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना केली आहे. संस्थेवरील सभासदांचा विश्वास, प्रामाणिक व्यवहार, संचालक मंडळाची काटकसर व सेवक वर्गाचे निस्वार्थी कार्य यामुळेच संस्थेने अल्पावधीत प्रगती करत सहकार क्षेत्रात संपूर्ण राज्यात गरुड भरारी घेतली आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक शिवाजी माळीसर यांनी केले. यावेळी व्यासपीठावरील प्रदीप जाधव, राजेंद्र वड्डर, टी आर पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अहवाल सालात एकूण तीन हजार चारशे पासष्ट सभासद असून भाग भांडवल एक कोटी बावन्न लाख पंचावन्न हजार दोनशे रुपये आहे. संस्थेचा अकरा कोटी बेचाळीस लाख त्रेचाळीस हजार आठशे सोळा रुपये निधी आहे. शिवाय संस्थेने एकशे दहा कोटी पंधरा लाख त्रेपन्न हजार आठशे चोपन्न रुपये इतक्या अवाढव्य ठेवीवर चोपन्न कोटी सत्तावीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये इतकी मुबलक कर्जे देऊन अहवाल सालात दोन कोटी चौदा लाख एकवीस हजार नऊशे शेहेचाळीस रुपये इतका निव्वळ नफा मिळवला असल्याचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले यांनी अहवाल वाचनात सांगितले. तर संस्थेची एकोणसाठ कोटी ब्याण्णव लाख साठ हजार सातशे अकरा रुपये गुंतवणूक असून संस्थेची चारशे अठ्ठावीस कोटीवर वार्षिक उलाढाल असल्याचे सांगत संस्थेने सभासदांना सोळा टक्के लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवली असल्याचेही संस्थापक हवले यांनी सांगितले. प्रधान व्यवस्थापक संजय हवले यांनी संस्थेच्या ताळेबंद अंदाजपत्रकाचे वाचन करून सभासदांकडून टाळ्यांच्या गजरात मंजुरी मिळवली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राजू खिचडे यांनी केले. संस्थेने सामाजिक बांधिलकी जोपासत मयत सभासदांना अडीच हजार मदत अंत्यसंस्कार निधी देते. शालेय विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक वितरण करत अन्य सार्वजनिक उपक्रम राबवले आहेत. सध्या संस्थेच्या मुख्य शाखेव्यतिरिक्त विविध ठिकाणी सोळा शाखा असून त्या सर्व शाखा संगणकीकृत असून आर्थिक प्रगतीत आहेत. उपस्थित मान्यवरांच्यासह पंचक्रोशीतील गुणी विद्यार्थी, आदर्श शिक्षक यांच्यासह नवनिर्वाचित पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश बुगडे व अविनाश कांबळे तसेच गुणगौरव प्राप्त व्यक्तींचा संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संस्थेमार्फत अतिथींचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दत्त शुगर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, संचालक अरुण देसाई, आप्पासाहेब पाटील, साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव भोज, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर, दाजी पाटील, बोरगाव अर्बनचे टी आर पाटील, जवाहर संचालक शीतल अम्मनावर, अनुज हवले, डॉक्टर शंकर माळी, बी टी वठारे, अशोक आरगे, अण्णा पाटील, अशोक पाटील, भाऊसाहेब पाटील, सुनील नारे, सुकुमार चिपरे, सुरेंद्र पाटील, अण्णासाहेब मालगावे, विद्याधर अमनावर, शिवाप्पा माळगे, रामचंद्र फिरगणावर, सुभाष गोरवाडे, बाबासाहेब बंकापुरे, रशीद मोमीन, सौ स्मिता माळी, सौ पद्मश्री बंकापुरे, विजयकुमार शिंगे, संजय हवले, शीतल मगदूम, संजय जंगटे यांच्यासह अन्य मान्यवर, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
संस्था स्थापन करत असतेवेळेला समाजामध्ये प्रत्येक घटकाला या ठिकाणी एक मदत झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं सन्माननीय प्रकाशअण्णा हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला ही संस्था आपण अण्णा चालू केली आणि खरोखर एक संस्था कशी असावी आणि आदर्श काम संस्थेचं कसं चाललं पाहिजे हे सिद्धेश्वर संस्थेकडे बघून इतर संस्थांनी त्याचा या ठिकाणी आदर्श घेतला पाहिजे. समाजामध्ये काम करत असताना समाजाला सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला आपल्या संस्थेमधून त्या ठिकाणी ही कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल हवले यांनी केलेलं आहे. प्रसंगी राजकीय फायदा या संस्थेतून न घेता राजकीय नुकसान झालं तरी सुद्धा संस्था चांगली पाहिजे, संस्था टिकली पाहिजे हा एक मनामध्ये ध्यास ठेवून ही संस्था आजपर्यंत आपण चालवत आलेला आहात. आज या संस्थेमधून आपण एक जवळजवळ सोळा शाखा या संस्थेच्या आहेत आणि प्रत्येक शा-, शाखा ही नफ्यामध्ये आहे. प्रत्येक वर्षी या संस्थेचा नफा वाढता आहे. आज जवळजवळ एकशे दहा कोटीच्या पेक्षा जास्त ठेवी या संस्थेकडे आहेत आणि ह्या ठेवीदारांचं सुद्धा हित जोपासण्याचं काम या संस्थेनं आजपर्यंत ही संस्था करत आलेली आहे. आज दोन कोटीपेक्षा जास्तीचा फायदा जो निव्वळ नफा असतो तो निव्वळ नफा दोन कोटीपेक्षा जास्ती आहे. गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ पंचवीस लाखापेक्षा जास्त नफांना आपण या ठिकाणी वाढवून दाखवलेला आहे. मी याबद्दल या संस्थेच्या चेअरमन आणि सर्व संचालकांचं विशेष अभिनंदन करतो, कारण कोऑपरेटिव्ह सोसायटी ही खरोखर म्हणजे सर्वसामान्य लोकांच्यासाठी फार महत्वाची असते, कारण नॅशनलाइज बँकेमध्ये आपण कर्ज घ्यायला गेलो तर त्याच्या त्यांच्या अटी, त्यांची कागदपत्र एवढी असतात की ती कागदपत्र गोळा करायला या ठिकाणी दोन महिने जातात आणि जी अडचण असते, जी आपल्याला एक अर्जंट आपल्याला पैशाची गरज असते, मग शिक्षण असू दे, दवाखाना असू दे, कशासाठी, शेतीसाठी असू दे किंवा एक छोटासा व्यवसाय आपण करणार असावं तर नॅशनलाइज बँकेमधनं कर्ज मिळवणं काही सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. त्यासाठी अशा प्रकारच्या कोऑपरेटिव्ह सोसायटी या आपल्या भागामध्ये असणं आणि टिकणं ही काळाची गरज आहे. भविष्य काळामध्ये या संस्थेतून निश्चितच अण्णांना अण्णा या ठिकाणी आपल्या या सभासदांचं असेल, ठेवीदारांचं असेल, कर्जदारांचं असेल, समाजातील प्रत्येक घटकांचं या ठिकाणी हित जोपासतील हे निश्चित आम्हाला खात्री आहे. आणि भविष्य काळामध्ये या संस्थेसाठी मी हार्दिक हार्दिक या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी बोलवून सन्मान केल्याबद्दल सर्व संयोजकांचे या ठिकाणी आभार मानून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय सहकार.
ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ, ಸದಸ್ಯರ ಸಹಕಾರ, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರು ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಬೇಕು. ಇನ್ನು ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಕಾರ್ಡ್ ತೆಗೆದಾಗಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಂದು ನೀವು ಮುಟ್ಸುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡೋದಾಗಲಿ, ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ರೂಪುರೇಷೆ ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ಬೇಕನ್ನುವಂಥ ಒಂದು ವಿಚಾರವನ್ನೆಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿಯವರು ಕೂಡ್ಕೊಂಡು ಮಾಡಿ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಭಾಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನೆರವೇರಿಸ್ಬೇಕಂತ ಈ ಒಂದು ಸಮ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಂಡು, ಸುಮಾರು ಐದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿದ ಇವತ್ತು ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಕಟ್ಟಡವನ್ನು ಕಟ್ಟಿದೆವು. ಭಾಳ ಹೈಟೆಕ್ ಕಟ್ಟಡ ಮಾಡಿದೆವು ನಾವು. ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ಅತ್ಯುತ್ತಮವಾದಂಥ ಕಟ್ಟಡ ಆಗೈತಿ. ಎಲ್ಲ ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನ ಮಾಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಮಾಡಿದೆವು ನಾವು. ಆಗಾಗ ಈ ಜಾಗ ತಗೊಂಡ ನಂತರ ಭಾಳ ಜನ ಸದಸ್ಯರು ಕೇಳ್ತಿದ್ರು, ನೀವು ಯಾವಾಗ ಕಟ್ಟಡ ಮಾಡ್ತೀರಿ, ಯಾವಾಗ ಅಲ್ಲಿ ಜನರಲ್ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೋತೀರಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಿದ್ರು. ಅದು ಯಾವಾಗ ಜಾಗ ತಗೊಂಡ್ವಿ ಆದಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಅದರಲ್ಲಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿ ಕೋರ್ಟ್ ಮ್ಯಾಟ್ರ್ ಆಗಿ ಸುಮಾರು ಎಂಟು ವರ್ಷ ಟೈಮ್ ಕಳೆದು ಹೋಯ್ತು ಅದ್ರಾಗ. ಆ ಎಂಟು ವರ್ಷದಿಂದ ನಮ್ಗೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಂದ್ರೆ ಕಟ್ಟಡ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ತೊಂದರೆ ಆಗಿತ್ತು. ಆದರೆ ಈಗ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮುಗಿಸಿದೆವು. ಮುಗಿಸಿ ಇವತ್ತು ಈ ಜನರಲ್ ಮೀಟಿಂಗ್ ಕೂಡ ಅಲ್ಲೇ ಮಾಡಬೇಕಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ಕೆಲವೊಂದು ಜನರು ನಮ್ಗೆ ನಿನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಸೂಚನಾ ತಂದ್ರು, ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಅಲ್ಲಿ ಜನರಲ್ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡೋದು ಸರಿ ಕಾಣಿಸೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಸೂಚನೆ ತರೋದ್ರಿಂದ ಒಂದು ಜಾಗವನ್ನು ಬದಲಾ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಮಾಡಿದೆವು. ಅದಕ್ಕೆ ಮೂವತ್ತನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ಅದನ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ತಮ್ಮದ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಇರಲಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳಿ, ಈಗಾಗಲೇ ನನ್ನ ಮಿತ್ರ ಅಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಪ್ರದೀಪಣ್ಣ ಜಾಧವ್ ಅವರು ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ರು. ಮಾತಾಡುವ ತೊಂಬತ್ಮೂರರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯಿತು, ತೊಂಬತ್ತೊಂಬತ್ತರಲ್ಲಿ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಅವಲಿ ಅವರ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಆದ್ರೆ ತೊಂಬತ್ತೊಂಬತ್ತರಲ್ಲಿ ಆ ಸಂಸ್ಥೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡುವಾಗ ಅದಕ್ಕೆ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಕೈ ಹಚ್ಚಿದವ್ರು ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ರೆ ವೈ ಜಿ ಅನ್ನ ಕೈಲಾಸವಾಸಿ ವೈ ಜಿ ಅನ್ನ ಜಾಧವ್ ಅವ್ರು ಇದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ.
ಅವಾಗ ಮೂರು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಶೇರ್ ಕಲೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿದಿತ್ತು, ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಶೇರ್ ಕಡಿಮೆ ಬಿದ್ದಿತ್ತು ನಮ್ಗೆ. ಆವಾಗ ನಾ ಪ್ರದೀಪ್ ಜಾಧವ್ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಕೇಳಿದೆ ನಾನು, ಒಂದ್ ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಶೇರ್ ಕಡಿಮೆ ಬೀಳ್ತಾ ಇದೆ, ತಾವು ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಕೇಳಿದಾಗ ವೈ ಜಿ ಅನ್ನೋ ಅವ್ರ ತಂದೆಯವರು ಒಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ತೆಗೆದು ಕೊಟ್ಟರು. ಅವಾಗ ಸಂಸ್ಥೆ ಯಾವ್ದು ನಡೀತಿ. ಮೊದಲು ಗಿಡ ಹಚ್ಚುವಾಗ ನಿಮ್ದ ಅದಕ್ಕೆ ಆಶೀರ್ವಾದ ಐತಿ, ನಾ ಯಾವಾಗಲೂ ವೈ ಜಿ ಅಣ್ಣ ಅವ್ರನ್ನ ಮರೆಯುದಿಲ್ಲ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವ್ರನ್ನ ನೆನೆಸ್ಕೊಂಡು ನಾನು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ.
सहा वर्षाने काढली आहे. पण आम्ही मीटर गेजवरनं ब्रॉडगेजवर आलोय. ह्यांनी वंदे मातरम एक्सप्रेस प्रमाणे आहे. ते बोरगावला ते म्हणजे बोरगावच्या बाबतीत बोलायचं की नाही, वंदे मातरम आहे. फक्त पायलट आमच्या गाडीचा चांगला आहे. त्यामुळं ह्या संस्थेचा कुठल्याही कुठल्याही पद्धतीचा ह्यामध्ये अडचण येणार नाही. ह्या क्षेत्राबरोबर शिक्षण क्षेत्रात देखील त्यांचं नाव, आम्हाला शिक्षण क्षेत्रात त्यांनी वरून आणलं. यांच्यामुळं जीवनराणांच्या बद्दल काय की कैलासवासी यांच्यामुळे आम्ही शाळा काढू शकलो आणि उत्तम पद्धतीने शाळा पण चालू आहे. सहकार संस्था काढणं फार सोपं आहे, पण आत्ताच्या काळात तर चालवणं ही फार मोठी जबाबदारी आहे. आणि ह्या सगळे गुण त्यांच्याकडे अवगत आहेत. इथं लोक सांभाळायचं म्हटलं तर सोसायटी चालत नाही. लोकांना कुठेपर्यंत सांभाळायचं ह्याचा आणि व्यवहाराचा सांगड घालूनच जर ठेवलं तरच त्या पद्धतीने संस्था चालते. आज यांच्या मार्गदर्शनाने दोन पीके पेज झाले यांच्या, एक विशेष करून वहिनींच्या संस्था संकल्पने एक महिला पतसंस्था, त्याशिवाय पूर्व पतसंस्था, डेअरी व्यवसाय, कंझ्युमर स्टोर्स, म्हणजे सहकारात जे काय हवं आहे ते सगळं केलेलं आहे. तर मी अण्णांच्या या संस्थेच्या बाबतीतच आणि पुढील त्यांच्या सर्व आयुष्यामध्ये अशीच भरभराटी येवो, संस्थेचं असंच उद्धार व्हावा. यांच्या माध्यमातून आता शेकडो मुलांना रोजगार उपलब्ध झाले, शाळेच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना उद्योग प्राप्त आणि आज एक समाजामध्ये गरजेचं आहे. तर ह्या गोष्टींना प्राधान्य देऊन अण्णांनी जे काय काम केलं त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि इथं मला जनरल
ಆದ್ರೆ ಅಣ್ಣಾಸಾಬಣ್ಣ ಹವಲೆ ಅವರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ನಾಲ್ಕು ಮಾತುಗಳು ಹೇಳಕ್ ನಾ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ. ಯಾಕಂದ್ರ ಇವತ್ತು ತಾವು ನೋಡ್ಬೋದು, ಸಹಕಾರಿ ಸಂಘಗಳನ್ನು ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ವಿಲೀನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ರಾಜಕೀಯ ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊತಾ ನಡೆದಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಅಣ್ಣಾಸಾಬಣ್ಣ ಹವಲೆ ಅವರು ರಾಜಕೀಯ ವಿರಹಿತ, ಪಕ್ಷ ವಿರಹಿತ ಯಾವ್ದಾದ್ರು ಒಂದು ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿ ಇದ್ರೆ ಅದು ಅಣ್ಣಾಸಾಬಣ್ಣ ಹವಲೆ ಅವರ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿ ಅಂತ ಹೇಳಿಕ್ಕೆ ಅಭಿಮಾನ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಣ್ಣ ಇವತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದಾಗ ತಮ್ಮ ಹತ್ತು ಶಾಖೆಗಳು ಇರ್ಬೋದು. ಅಂದ್ರೆ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ಟೋಟಲ್ ಹದಿನಾರು ಏನ್ರ, ಅಂದ್ರೆ ಸದಲಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹದಿನಾರು ಏನ್ರ ಅದಾವು. ಅವ್ರು ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೋಬೋದಿತ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾನು ಎಷ್ಟೊಂದ್ಸಲ ಅಣ್ಣಾಗ ನಾ ಗಾಡಿಯಾಗಿದ್ದಾಗ ಹೇಳಿದೆ, ಅಣ್ಣ ನೀವು ಎಮ್ ಎಲ್ ಟಿಕೆಟ್ ಬೇಡ, ಯಾಕೆ ಬೇಡಬಾರ್ದು? ಈಗ ನೋಡಾಕಿದೀರಿ ನೀವು ಸಹಕಾರಿ ಸಂಘಗಳ ಹೆಂಗ ದುರುಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೋಕದಾರು. ಯಾಕಂದ್ರ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಲೋನ್ ತಗೊಂಡಿದ್ದ ತಗೊಂಡಿದ್ದ ಮನುಷ್ಯ ಬ್ಯಾರೆ ಪಕ್ಷದ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಕತ್ತಾರ, ಹಾಗೆ ರಾತ್ರಿ ಫೋನ್ ಬರ್ತಾವ, ಇದು ಕುನಾಚ ಕರಲ್ಲ ಬಗಾರೆ. ಆದ್ರ ಆದ್ರ ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ ಅಣ್ಣ ಹಂಗ ಯಾವಾಗೂ ಮಾಡ್ಲಿ. ನನ್ನ ಸಂಸ್ಥಾ, ನನ್ನ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇರಬೇಕು, ರಾಜಕೀಯ ವಿರಹಿತ ಇರಬೇಕು, ಪಕ್ಷ ವಿರಹಿತ ಇರಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಯಾರಾದ್ರೂ ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಣ್ಣ ಅಣ್ಣಸಾಬಣ್ಣ ಹೌದೇ. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಅವ್ರ ಮನಸ್ಸು ಮಾಡಿದ್ರೆ ಯಾವಾಗೂ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಹೋಗ್ತಾರೆ. ನಾನು ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಸಲ ಹೇಳಿದೆ, ಅಣ್ಣ ನೀವು ಟಿಕೆಟ್ ಮಾಗಣಿ ಮಾಡಿ ನಾವಿಂದಿದೇವು, ನಾವ್ ಎಷ್ಟು ಮಂದಿನ ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಹಳೆ ವೈರಿ ನಾವು ತಗೊಂಡ್ ಬರೋಂಥ ತಾಕತ್ ನಮ್ದು ಐತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಷ್ಟು ನೀವು ಮಂದಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿರಿ. ಯಾವಾಗೂ ತಮ್ಗ ಅಡಚಣೆ ಹೇಳ್ಕೊತ ಯಾರಾದ್ರೂ ಬಂದ್ರ ಹಿಂದೆ ತಿರುಗಿ ಹೋಗುವಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಯಾರಿಗೂ ನೀವು ಮಾಡಿಲ್ಲ. ಇಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದ್ರಂತೆ ಮಾಡಿದಿರಿ, ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೊಂದು ಹೆಸರು ಐತಿ. ಅದಕ್ಕ ಸಹಕಾರಿ ಸಂಘದಾಗ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರ ಇವತ್ತು ಸಹಕಾರಿ ಸಂಘಗಳು ಟಿಕಾಸ್ತಾವ. ಅದಕ್ಕ ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಕೂಡ ಈ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಇದ ಎತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳುತ್ತಾ ನನಗೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.